बायपास जवळ अज्ञात वाहनाने दुचाकीस चिरडले, एक गंभीर जखमी, एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. दिनांक 28/4/2024 रोजी नाशिक पेठ धरमपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 848 वरील तोंडवळ फाटा पेठ बायपासजवळ दुचाकीस्वार हे तोंडवळ येथून लग्नकार्य आटोपून पेठकडे येत असताना 4 वाजेच्या दरम्यान अज्ञात वाहनाने दुचाकी क्रमांक MH 15 EZ 5137ला धडक दिल्याने दुचाकीचे तुकडे झाले. अपघातात रोहिदास गोविंद गावंडे वय 32 वर्षे, राहणार जांभूळपाडा, तालुका पेठ, जिल्हा नाशिक यांच्या डाव्या खांद्यापासून हात तुटून पडला व गंभीर जखमी झाला. तर पुरुषोत्तम हरी ठेपणे वय 30 वर्षे, राहणार चिखली, तालुका पेठ, जिल्हा नाशिक यांच्या मानेस व डोक्यास मागील बाजूस गंभीर दुखापत झाली असून दोघांना पेठ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे औषध उपचार करून नाशिक ग्रामीण जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्या ठिकाणी पुरुषोत्तम ठेपणे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या चौफुलीवर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने यावर ठोस उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, पेठ.